हुंबरणे संघानं नाणेफेक जिंकून प्रथम पारंपरिक निर्णय हा क्षेत्ररक्षणाचा स्वीकारलेला आहे. तर Jay Bajrang Sports Aambrule संघाला फलंदाजीसाठी आमंत्रित केलं गेलंय. Morna क्रिकेट असोसिएशन morna विभाग अंतर्गत मानाईदेवी स्पोर्ट्स आंब्रग आयोजित मानाईदेवी चषक दोन हजार सव्वीस पर्व दुसरं या स्पर्धेतील हा दुसरा सामना आपण खेळवतोय. Jay Bajrang Sports Aambrule त्यांच्या विरोधात श्री विठ्ठल स्पोर्ट्स हुंबरणे या टीममध्ये.
दुसरा अंपायर नाही काय? कधी?
चला मॅचला करायचं सुरुवात. गोलंदाजी मार्गवरती आपण गोलंदाजी पाहतोय अजय. हो, पहिला चेंडू अगदी निर्धाव पद्धतीने चेंडू हाताळलाय. वेग फार होता, वेगाला प्रत्युत्तर देऊ शकला नाही तो फलंदाज
स्ट्राईकला सिद्धेश
सिद्धेश आणि विजय ही जोडी डावाला सुरुवात करते. स्ट्राईकवरती आपण पाहतोय सिद्धेश, तर नॉन स्ट्राईकवरती विजय. पहिला चेंडू अगदी चांगल्या पद्धतीने हाताळला गेला अजय याच्या माध्यमातून. स्पीडअप पहा या गोलंदाजचं चांगलं स्पीडअप, मोठं स्पीडअप आपण पाहतोय. ओहो, चेंडू अगदी भिरकावलाय समोरच्या दिशेनं. चेंडू जाईल वन्स मोर सीमारेषेच्या बाहेर येईल. उत्तुंग दणदणीत आणि खणखणीत चौकार. कुलदीप सर सांगतायत हा चौकार असेल. या चौकारीनं मात्र संघाचा श्री गणेशा झालाय. खातं खोललंय आपलं चार या धावसंख्येनं. एक चांगला फलंदाज म्हणून फलंदाज स्ट्राईकवरती आपण पाहतोय सिद्धेश. चांगली फलंदाजी राहिल्या या फलंदाजीच्या माध्यमातून तोच सिद्धेश स्ट्राईकवरती. ओ मिस टायमिंग स्ट्रोक. आता मात्र क्षेत्ररक्षक येतो चेंडूवरती. क्षेत्ररक्षक करत नाही कोणती चुकी म्हणजे होतं विकेटचं पतन. पंचांचं बोट आकाशाकडे म्हणजे होतं विकेटचं पतन. धक्का क्रमांक पहिला, ज्याच्या मॅ बॅटमधून आपण मात्र पहिलाच चौकार पाहिला तोच फलंदाज सिद्धेश बाद होतोय. आणि सिद्धेशाची जाग येण्यासाठी नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये. नवीन फलंदाज नाव आमच्यापर्यंत पोहोचवा.
लिहितोय यार.
नाना नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये जातोय नाना. सिद्धेश मात्र चार या धावसंख्येवरती बाद होतोय. ज्याच्या बॅटमधून आपण चौकार पाहिला होता तोच मात्र डगावच्या दिशेने येताना दिसतोय सिद्धेश. नवीन फलंदाज गेलाय नाना. गोलंदाजी मार्गवरती आपण गोलंदाजी पाहतोय अजय. दुसऱ्या चेंडूवरती विकेट मिळवण्यात मात्र या गोलंदाजाला यश आलं. पॉवर प्लेचं षटक आणि हे षटक हाताळत असताना एक महत्वपूर्ण षटक मानलं जातं. चांगली गोलंदाजी. ओहो, फटका खेळलाय समोरच्या दिशेने. दोन दोन क्षेत्ररक्षक येत आहेत. तोपर्यंत दोन धावा पूर्ण. दोन धावांना धावफलक पुढे सरकतोय. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत सहा. तीन चेंडूंचा खेळ झाला आणि धावसंख्या धावफलकावरती लागले सहा. चांगली गोलंदाजी गोलंदाजी मार्कवरती दुसऱ्या चेंडूवरती
पंचवीस पाटील.
सर काय चार बॉल, चार चेंडूंचा खेळ झालेला आहे. माफ करा, चार चेंडूंचा खेळ झालेला आहे. पुढील चेंडू, ओ फटका खेळ, मिस टायमिंग स्ट्रोक, क्षेत्ररक्षक आहे परंतु त्याच्या आवाक्याच्या बाहेरचा हा झेल. दोन क्षेत्ररक्षक येत आहे चेंडूवरती, तोपर्यंत दुसऱ्या धावासाठी प्रयत्न केला जातो. दोन धावा सुरक्षितरित्या पूर्ण. आजची रनिंग बिटवीन the wicket. दोन्ही फलंदाजामध्ये अगदी चांगला ताळमेळ पाहायला मिळाला, चांगलं कॉलिंग पाहायला मिळालं. शेवटचा चेंडू आता मात्र हाताळेल तो गोलंदाजी मार्क होती अजय, ज्यानं मात्र एक विकेट मिळवले. पॉवर प्लेच्या षटकामध्ये एक महत्वपूर्ण विकेट होते. सिद्धेश ज्याच्या बॅटमधून आपण चौकार पाहिला होता तोच सिद्धेश मोठी धावसंख्या उभारू शकला नाही. डगावच्या दिशेनं आपण त्याला पाहिलं. पुढील चेंडू, ओहो सुरेख गोलंदाजी, एक धाव असेल, पंच सांगतायत एक धाव. पंच काय असेल? चला पंच शहानिशा करतील, कोणी मैदान सोडत नाही. खेळाडू वर्गाला विनंती असेल, पंच नक्की शहानिशा करतील. पंचांचा सिग्नल येतोय थर्ड अंपायरसाठी, म्हणजे तिसऱ्या पंचांची मदत घेतली जाते. आमचे टेक्निकल टीम हा निर्णय कळवल, त्यानंतर मात्र आमचे मुख्य पंचांच्याकडे तो निर्णय आम्ही पोहोचवू. तोपर्यंत कोणत्याही खेळाडूंना मैदान सोडायचं नाही. टेक्निकल टीमच्या तिसऱ्या पंचांच्या भूमिकेत काम पाहिल, लगेच निर्णय आम्ही पोहोचू. शहानिशा केली जाते. पंचांनी तिसऱ्या पंचांच्यासाठी निर्णय सोपवलेला आहे. आमच्या टेक्निकल टीमकडे हा निर्णय गेलाय, म्हणजेच टेक्निकलच्या टीमच्या कोर्टात हा चेंडू गेलाय. पंच शहानिशा नक्कीच करतायत, त्यानंतर मात्र आम्ही निर्णय कळवू. तोपर्यंत कोणत्याही खेळाडूंना जागा सोडायची नाही. पंच आमच्यापर्यंत निर्णय तिसऱ्या पंचांच्या माध्यमातून टेक्निकल टीम आम्हाला निर्णय कळवेल. पंच कुलदीप सर या निर्णयाकडे लक्ष असू द्या. तिसऱ्या पंचांच्या माध्यमातून मात्र फलंदाजाला बाद केलं गेलंय आणि पंचांचा निर्णय अंतिम राहील याची खेळाडू वर्गाला विनंती असेल. जे मैदानावरील पंच निर्णय देतील, पंचांना जर वाटलं तरच तिसऱ्या पंचांच्याकडे जातील याची सुद्धा नोंद घ्यायची आहे. तिसऱ्या पंचांच्या माध्यमातून मात्र फलंदाजाला बाद केलं गेलंय. आपण मैदान सोडायचं आहे. अगदी खेळाडू वृत्ती दाखवायची आहे, कारण क्रिकेट खेळत असताना क्रिकेटचा मान सन्मान आणि नियमांचं पालन करायचं आहे. ज्या ज्या वेळेला आम्ही चांगल्या खेळाडूंना पाहतो त्या त्या वेळेला त्या खेळाडूंना क्रिकेटचा सन्मानपूर्वक आणि आदरपूर्वक नियमांचं पालन केलं असतं, तोच खेळाडू सुद्धा आपणाला दिसतोय. फलंदाज नाना मात्र खेळाडू वृत्ती दाखवली नानानं सुद्धा, कारण अगदी मोठ्या मनानं सुद्धा नाना पंचाने बाद केल्यानंतर मात्र निर्णय मान्य करून डगआउटच्या दिशेने येतोय. हे चांगल्या खेळाडूचं मात्र लक्षण आपण पाहतोय, त्याच्या माध्यमातून मात्र चांगला खेळाडू वृत्ती पाहायला मिळाली. चला मॅचला करा सुरुवात. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये
नवीन फलंदाज कोण?
प्रकाश. पंच सांगतील एकच धाव असेल, एका धावाने धावफलक पुढे सरकतोय. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत नऊ. दुसरं षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्कवरती आपण गोलंदाज पाहतोय नील. नीलला सुद्धा अगदी अजयच्या पावलावरती पाऊल ठेवून चांगली गोलंदाजी करावी लागेल, कारण पॉवर प्लेचं षटक हाताळत असताना या गोलंदाजाने चांगली गोलंदाजी केली होती. दुसरं षटक हाताळतोय नील. हो, आता मात्र पंचांचा हात समांतर रेषेला म्हणजे धाव असेल. अवांतर दोन धावा या चेंडूवरती असतील. या दोन धावांना धावफलक पुढे सरकतोय. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत. अकरा धावा धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत. गुणलेखक म्हणून काम पाहतायत अगदी सकाळपासून ओमकार. गुणलेखकाच्या भूमिकेत आपण पाहतोय ओमकारला काळजीपूर्वक गुणलेखन होत आहे. तर आमचे स्क्रीन स्कोरर यांच्या माध्यमातून चांगलं लाईव्ह टेलिकास्ट दाखवलं जात आहे. थोडासा आम्ही सातत्याने उल्लेख करेन की आज त्यांना थोडासा वेळ झाला, त्याबद्दल त्यांनी सुद्धा आयोजकांची दिलगिरी व्यक्त केलेली आहे. अगदी मोठ्या मनानं आयोजक सुद्धा त्यांना माफ करतील असा आम्ही आशा बाळगतो, कारण चांगल्या स्क्रीन स्कोरर यांच्या माध्यमातून घर बसल्या क्रिकेट रसिकांना मॅच पाहण्याचा आनंद मिळतोय. चांगलं प्रेक्षक त्यांच्या माध्यमातून दाखवलं जात आहे. चला स्पीडअप घ्यायचा आहे. क्षेत्ररक्षण करणाऱ्या संघास विनंती असेल कुलदीप सर आपण स्पीडअप घ्या, कारण फार वेळ झाला आपल्याला, या सूचनेकडे लक्ष असू द्या. हो, सुरेख गोलंदाजी. यष्टीरक्षक मात्र सातत्यानं चूक करताना आपण पाहतोय. एक एक धाव धावफलकावरती लागली जाते. एक धाव असेल, एक या धावाने धावफलक पुढे सरकतोय. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत बारा. अगदी यष्टीरक्षण चांगलं करावं लागेल, कारण गोलंदाज चांगली सुरेख गोलंदाजी करतोय, पण यष्टीरक्षणाच्या मार्फत चूक होते आणि त्याचा फटका बसतोय टीमला. ओ, फटका खेळलाय अगदी काव कॉर्नर रिजनला खेळाडू आहे, परंतु त्याच्या आवाक्याच्या बाहेरचा हा जे पंच सांगतील वन्स वॉच चेंडू सीमारेषेच्या बाहेर जातोय. आलाय चौकार आणि या चौकारने धावफलक पुढे सरकतोय. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत सोळा धावा. दुसऱ्या षटकाचा खेळ चालू आहे आणि दुसऱ्या षटकामध्ये चेंडू आतापर्यंत फेकले गेलेत. तीन चेंडूंचा खेळ झालाय, म्हणजे अजूनही तीन चेंडूंचा खेळ बाकी. तीन चेंडू मात्र अगदी चांगल्या पद्धतीने हाताळावे लागतील ते नील या गोलंदाजाला. ओहो, सुरेख पंच नक्कीच आमच्याकडे वळतात, कारण पंचाचा हात समांतर रेषेला म्हणजे धाव आली अवांतर. या अवांतर धावा कुठेतरी नीलला रोखाव्या लागतील. अगदी अचूक टप्पा पकडलेला, अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करावी लागेल. सातत्यानं म्हटलं जातं चांगल्या कामाला गणपती बाप्पा आणि क्रिकेटमध्ये टप्पा टप्पा फार महत्वाचा आहे.
ओहो, आता मात्र कमबॅक केलंय, चांगलं कमबॅक केलंय या गोलंदाजानं. सुरेख गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. उर्वरित अजूनही दोन चेंडूंचा खेळ बाकी. आतापर्यंत चार चेंडू फेकले गेले त्या गोलंदाजाच्या माध्यमातून. दोन चेंडू कशा पद्धतीने फेकेल हा गोलंदाज? अगदी पाऊल चुकीचं पडण्यापेक्षा थांबला हा गोलंदाज. चांगली रणनीती त्याच्या माध्यमातून आपण पाहतोय. फटका खेळाय क्षेत्ररक्षक आहे, त्यांच्या माध्यमात गॅपमधून हा चेंडू खेळून काढलाय. दुसऱ्या धावासाठी प्रयत्न, दोन धावा सुद्धा सुरक्षितरित्या पूर्ण. आजची रनिंग बिटवीन the wicket, दोन्ही फलंदाजांमध्ये चांगलं कॉलिंग, चांगला ताळमेळ आपल्याला पाहायला मिळाला. दोन धावाने धावफलक पुढे सरकतोय. धावफलकावरती धावा जोडल्या जातात एकोणीस. चांगली धावसंख्या म्हणावी लागेल, एकोणीस धावसंख्या. ओ फटका खेळलाय, चेंडू क्षेत्ररक्षण अप्रतिम असं क्षेत्ररक्षण आपण पाहिलं. तोपर्यंत दोन धावा पूर्ण. दोन धावानं धावफलक पुढे सरकतोय. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत. एकवीस धावा धावफलकावरती. दोन षटकांचा खेळ समाप्त होतोय. दोन षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या एकवीस. आता मात्र शेवटचं षटक, हाणामारीचं षटक म्हणून या षटकाला ओळखलं जातंय. तिसरं षटक हाताळण्यासाठी कर्णधार कुणाला आमंत्रित करेल? नितीन गोलंदाजी मार्कवरती येतोय. नितीन तिसरं षटक हाताळण्यासाठी चांगलं षटक हाताळावं लागेल ते नितीन याला, कारण शेवटचं षटक हाताळत असताना एक जबाबदारी असते, कारण हाणामारीचं षटक म्हणून सातत्याने या षटकाकडे पाहिलं जात आहे. तर डावखुरा फलंदाज आपण पाहतोय स्ट्राईकवरती प्रकाश. प्रकाशला मात्र आता प्रकाश टाकावा लागेल, कारण एक मोठी धावसंख्या उभारावी लागेल ते प्रकाशाला. डावखुरा फलंदाज. चला स्पीडअप घ्या गोलंदाज नितीन, स्पीडअप घ्यायचा आहे नितीन. ओ सुरेख गोलंदाजी, सुरेख गोलंदाजी. डावखुऱ्या फलंदाजासमोर गोलंदाजी करत असताना थोडंसं अवघड असतं, पण पहिला चेंडू अगदी चांगल्या पद्धतीने हाताळला गेला ते गोलंदाज नितीन याच्या माध्यमातून. शेवटचं षटक हाताळतोय, चांगली गोलंदाजी. उर्वरित मात्र पाच चेंडू अशाच पद्धतीने हाताळावे लागतील.
तुला नाश्ता केला असेल.
ओ फटका खेळलाय, क्षेत्ररक्षक येतोय चेंडूवरती, दोन क्षेत्ररक्षक येत आहेत, दोन्ही क्षेत्ररक्षकामध्ये थोडासा ताळमेळ दिसला नाही आणि झेल जमिनीला दान केला जातोय. वरती बोलवायचे तोपर्यंत दोन धावा घेतले ना, एक चार चेंडू होत्या. हा ते पुढील चेंडू हो, या चेंडूवरती मात्र कुलदीप सर सांगतील एकच धाव असेल. एक धावानं धावफलक पुढे सरकलाय. धावफलकावरती धावा जोडले जात आहेत चोवीस. या षटकातील मात्र चेंडू बाकी असतील तीन. तीन चेंडूचा खेळ अजूनही बाकी. तीन चेंडू मात्र कशा पद्धतीने हा गोलंदाज हाताळेल. आतापर्यंत मात्र गोलंदाजी सुरेख राहिले. या गोलंदाजी षटकासाठी आमंत्रित केला गेला होता. या गोलंदाजाला विश्वास सार्थ ठरवताना दिसतोय कर्णधाराचा हा गोलंदाज. चांगली गोलंदाजी, गोलंदाजी मार्कवरती चोवीस धावा धावफलकावरती लागलेत. फटका मोठा खेळायचा होता परंतु बॅटच्या टप्प्यात चेंडू नव्हता. एकच धाव असेल. एक या धावाने धावफलक पुढे सरकलाय. पंचवीस धावा धावफलकावरती लागले गेलेत. उर्वरित अजूनही दोन चेंडूंचा खेळ बाकी आणि दोन चेंडूमध्ये जर दोन मोठे फटके आले तर कुठेतरी समाधानकारक धावसंख्या उभारली जाईल ते विठ्ठल स्पोर्ट हुंबरणे संघाची. ओहो, क्रिकेटमधील आपल्याला आत्महत्या पाहायला मिळते, परंतु पंच सांगतील वाईटचा चेंडू असेल आणि रनआउटच्या स्वरूपात एक विकेट जाते. वाईटच्या स्वरूपात एक धाव, एक या धावाने धावफलक पुढे सरकतो. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत सव्वीस धावा. चला स्पीडअप घ्यायचा बॅटर. Jay Bajrang Sports Aambrule संघाची धावसंख्या धावफलकावरती लागली
Twenty six.
सव्वीस धावा लागले तर थोडीशी माफकच धावसंख्या लागले धावफलकावरती.
Batsman कोण आला?
गोलंदाजी मार्कवरती आपण पाहतोय नितीन सुरेख गोलंदाजी करतोय, अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करतोय हा गोलंदाज. फटका खेळा, क्षेत्ररक्षक आहे, फेकी केली जाते स्ट्राईक वरती. पंचांचं बोर्ड आकाशाकडे म्हणजे होतंय विकेटचं पतन. धावचीच्या स्वरूपात हा धाव बाद होतोय फलंदाज. आता मात्र उर्वरित चेंडू बाकी असतील. शेवटचा चेंडू, शेवटचा चेंडू कशा पद्धतीने हाताळेल हा गोलंदाज, कारण आतापर्यंत सुरेख गोलंदाजी केली. शेवटचं षटक हाताळायचं असताना या गोलंदाजांना फक्त आतापर्यंत धावा खर्च केल्यात, पाच धावा आतापर्यंत फक्त केलेत, पाच धावा खर्च. काय गोलंदाजी राहिली, सुरेख गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये. शेवटचं षटक हाताळत असताना एक जबाबदारी असते, ती जबाबदारी पार पाडताना दिसला हा गोलंदाज. चला स्पीडअप घ्या बॅटर, नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये निलेश. ओ, शेवटचा चेंडू सुद्धा अगदी सुरेख पद्धतीने हाताळला गेला. धावचीच्या स्वरूपात धाव नाही ना पंच, धाव नसेल, निर्धाव चेंडू आणि षटक संपतंय. तीन षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती
सेवनला टार्गेट आहे.
सव्वीस आणि सत्तावीस धावांचा पाठलाग करायचा आहे ते श्री विठ्ठल देव स्पोर्ट्स हुंबरणे संघाला. प्रथम डावाची सुरुवात करत असताना Jay Bajrang Sports Aambrule संघाने धावफलक सव्वीस सत्तावीस धावांचं टार्गेट दिलंय श्री विठ्ठल देव स्पोर्ट्स हुंबरणे. यानंतर मात्र आम्ही मान्यवरांचा सत्कार घेतोय. सन्माननीय आदरणीय किरण मिसाळ सर यांना मी विनंती करतो की आपण दादा सन्मानपूर्वक व्यासपीठावरती या आणि आयोजक कमिटीला विनंती करतो की ज्या मान्यवरांच्या शुभ हस्ते दादांचा सत्कार करायचा आहे, साहेबांचा सत्कार करायचा आहे, त्या मान्यवरांचं नाव आमच्यापर्यंत पोहोचवा. यानंतर पुढील मान्यवर दत्ता कदम साहेब आपणा सुद्धा विनंती असेल आपण सुद्धा सन्मानपूर्वक व्यासपीठावरती या. सन्माननीय निलेश माने साहेब यांच्या शुभ हस्ते सन्माननीय किरण मिसाळ साहेब यांचा यथोचित मान सन्मान केला जाईल. साहेबांना मायेची उबदार शाल आणि प्रेमाचा पुष्पगुच्छ देऊन साहेबांचा सत्कार केला जातोय. कॅमेरामॅनला विनंती असेल की आपण कॅमेऱ्याचा फोकस करा. सन्माननीय किरण मिसाळ साहेब यांचा या ठिकाणी यथोचित मान सन्मान केला जातोय. मायेची उबदार शाल आणि प्रेमाचा पुष्पगुच्छ देऊन साहेबांचा सत्कार केला जातोय. यानंतर आमचे दुसरे मान्यवर सन्माननीय दत्ता कदम साहेब आपण सुद्धा व्यासपीठावरती या. पंचांना मात्र विनंती असेल, पंच आपण लगेचच सामन्याला सुरुवात करा, कारण ही आंब्रग गावची आपली अभिमानाची आणि स्वाभिमानाची स्पर्धा आणि ही स्पर्धा खेळत असताना आयोजक कमिटीनं फार मेहनत घेतली. थोडासा या स्पर्धेला नक्कीच विलंब झाला, त्याबद्दल आम्ही सातत्यानं दिलगिरी व्यक्त करू.
बॅट्समन पाठवा सांगा.
श्री विठ्ठलदेव स्पोर्ट्स हुंबरणे संघ आपली सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाठवायची आहे, तर Jay Bajrang Sports Aambrule संघ आपणास आम्ही संवेदनशील कॉल करतोय, कारण आपल्याकडे तीन षटकं असतील आणि तीन षटकं हाताळण्यासाठी पंधरा मिनिटं दिलीत. पंधरा मिनिटांमध्ये जर तीन षटकं संपली नाही तर कुलदीप सर आपण पॅनल्टी लावायची आहे संघाला, याची नोंद घ्यायची आहे. कारण इथून पुढे होणाऱ्या संघा सर्व संघाच्या संघनायकांना सूचना असेल, आपण जर पंधरा मिनिटात जर तीन षटकं हाताळली गेली नाही तर आयोजक कमिटीकडून जी पॅनल्टी दिली जाईल त्या पॅनल्टीला तुम्हाला सामोरं जावं लागेल, याची नोंद घ्यायची आहे. चला कुलदीप सर, सन्माननीय आदरणीय ज्यांच्या खांद्यावरती पूर्ण जबाबदारी असेल की स्पर्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पाडायची, ते पंचांची भूमिका बजावताना दिसत आहेत. सन्माननीय आमचे कुलदीप सर मेन पंचांच्या भूमिकेत आपण पाहतोय त्यांना. पंचांना मी विनंती करतो की आपण लगेचच सामना चालू करून घ्या. नवीन फलंदाज सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये जाते. अजय आणि नील ही एक अनुभवी जोडी हुंबरणे संघाची मैदानाच्या आतमध्ये. तर Jay Bajrang Sports Aambrule संघाचा गोलंदाज गोलंदाजी मार्गवरती कोण असेल? आंब्रुळे संघ आपला जर अतिरिक्त खेळाडू नसेल कॉमेंट्री बॉक्समध्ये तर पॅनल्टी दिली जाईल याची नोंद घ्यायची आपण प्लीज. आंब्रुळे संघाचा अतिरिक्त खेळाडू जर नसेल तर आयोजक कमिटी आम्ही
बॉलरचं नाव विचारा ना इथून. बॉलरचं नाव काय आहे? बॉलरचं नाव काय आता?
नाव काय?
साहिल. हा, चालतंय.
अकराचं प्लेअर आहेत. आयोजक कमिटी आपण निर्णय आमच्यापर्यंत लगेचच कळवा प्लीज. आयोजक कमिटी सागरदादा आपण पटकन या, कारण एका टीमचा अतिरिक्त खेळाडू नाही. आपल्या नियमानुसार जो नियम काय असेल तो आमच्यापर्यंत कळवा प्लीज.
पॅनल्टी कशी लावायची? पण असोसिएशननं आपल्याला काय सांगितलं नाही, आपण लावली पॅनल्टी. एक मिनिट.
कडून निर्णय आला, दोन रनची पॅनल्टी दिली गेली. कंपल्सरी आपला नियम आहे, जर अतिरिक्त खेळाडू नसेल तर अगदी असोसिएशनचा नियम आहे आणि असोसिएशनच आम्हाला आज शेवटचा कॉल दिलेला आहे. दोन रनची पॅनल्टी मात्र लागली जाईल. नाही नाही तो नियमच आहे आपलं, कंपल्सरी आहे, कंपल्सरी अतिरिक्त खेळाडू असणं. चला लगेच शॉर्ट आउट मात्र करून आपण यायचं करणं कंपल्सरी नियम आपला आहे. अतिरिक्त यापुढे कोणत्याही संघाला सूचना असेल इथून पुढे खेळणाऱ्या संघास आपला अतिरिक्त खेळाडू आमच्या कॉमेंट्री बॉक्समध्ये असणं गरजेचं आहे. चला कुलदीप सर आता आपण लगेचच सामन्याला सुरुवात करून घ्या. इथून पुढे होणारे सर्व सामने अतिरिक्त खेळाडू तुमचा आमच्या कॉमेंट्री बॉक्समध्ये असणं गरजेचं आहे, नंतर दोन रनची पॅनल्टी दिली जाईल याची सुद्धा नोंद घ्यायची आहे यापुढे. चला फलंदाजी पाहतोय आपण अजय आणि नील, तर गोलंदाजी मार्गवरती गोलंदाज साहिल. साहिल आता आपण स्पीडअप घ्यायचा आहे, फार वेळ आपण खर्च केलाय. चला पंचांचा येतोय ग्रीन सिग्नल मध्ये मॅचला होतोय सुरुवात.
हो, पहिला चेंडू अगदी कव्हरच्या दिशेने खेळून काढलाय. येईल दणदणीत आणि खणखणीत चौकार. अगदी स्वागत केलंय चौकारांशी. श्री गणेशा झालाय तो होंबर्णे संघाचा चार या धावसंख्येनं धावफलकावरती धावा जोडल्या जातात चार. अगदी स्वागत केलंय ते गोलंदाज
साहिल.
साहिल या गोलंदाज पहिल्या चेंडूवरती आलाय खणखणीत चौकार. दुसरा चेंडू नक्कीच पंच आमच्याकडे वळतील. पंचांचा समांतर रेषेला म्हणजे धाव अवांतर. या अवांतर धावा कुठेतरी साहिलला रोखायला लागतील. पहिला चेंडूवरती चौकार आल्यानंतर कुठेतरी नियंत्रण बिघडलं या गोलंदाजाचं. वाईटच्या स्वरूपात एक धाव. या अवांतर धावा मात्र कुठेतरी रोखाव्या लागतील या गोलंदाजाला. पाच धावा आतापर्यंत धावफलकावरती लागल्या गेलेत. ओ फटका खेळा, क्षेत्ररक्षक आहे चेंडूवरती, त्याच्या माध्यमातून होत नाही कोणतीही चुकी म्हणजे होते विकेटचं पतन. धक्का क्रमांक पहिला श्री विठ्ठलदेव स्पोर्ट्स होंबर्णे संघाला लागलाय. ज्याच्या बॅटमधून आपण चौकार पाहिला तोच फलंदाज मैदानाच्या बाहेर येताना आपण पाहतोय. फलंदाज अजय आणि अजय याची जागा घेण्यासाठी नवीन फलंदाज नील बाद होतोय. नील याची जागा घेण्यासाठी नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये शरद. शरदला मात्र जबाबदारी ओळखून खेळ करावा लागेल. पहिलाच धक्का लागला पॉवर प्लेच्या षटकामध्ये, दुसऱ्या चेंडूवरती हा धक्का लागलाय. डाव सावरावा लागेल या जोडीला. पॉवर प्लेचं षटक खेळत असताना धावसंख्या सुद्धा वाढवावी लागेल आणि चांगला खेळ सुद्धा करावा लागेल या जोडीला, कारण महत्त्वपूर्ण विकेट बाद झाली ते नील या खेळाडूची.
काय ब्लॅक दिसतंय, ब्लॅक दिसतंय. बघ ह्याच्या बरोबर. हा
अगदी निर्धाव पद्धतीचा चेंडू, पंच थोडेसे थांबले तर पंचांनी शहानिशा केली आणि चांगल्या पंचांचं काम कुलदीप सर यांच्या माध्यमातून होतोय. चांगला चेंडू हाताळला गेला गोलंदाजच्या माध्यमातून.
शरद सर.
हो, अगदी शरीराचा वेध घेणारा हा चेंडू. तोपर्यंत एक धाव पूर्ण. एक या धावानं धावफलक पुढे सरकतो. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत.
सहा.
सहा धावा धावफलकावरती लागले आहेत. पहिलं षटक प्रगती पथावरती असताना पहिल्या षटकातील चेंडू आतापर्यंत फेकले गेलेत
चार चार.
चार चेंडू. अजूनही दोन चेंडूंचा खेळ बाकी. दोन चेंडू कशा पद्धतीने हा गोलंदाज हाताळेल. चांगली गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये मोठे फटके खेळण्यापासून फलंदाजाला रोखून धरलंय.
फटका खेळला लेफ्टच्या दिशेने, क्षेत्ररक्षक येतोय त्याच्या आवाक्याच्या बाहेर. अगदी जंप केली असती तर मात्र कुठेतरी चेंडू अडवला गेला असता, परंतु थोडंसं खराब क्षेत्ररक्षण. चार धावा, चार या धावानं धावफलक पुढे सरकतो. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत दहा धावा. अजूनही शेवटचा चेंडू बाकी. कशा पद्धतीनं गोलंदाजी केली जाईल, शेवटचा चेंडू कसा हाताळला जाईल. मागील चेंडूवरती आलाय चौकार. संघाची सांघिक धावसंख्या पोहोचते धावफलकावरती दहा. पुन्हा एकदा लेग साईडला फटका खेळलाय, परंतु या फटक्यावरती धावा असतील एकच. डिक्लेरेशन झोनमध्ये पंच सांगताय दहा चेंडू, एक या धावानं धावफलक पुढे सरकतोय. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत अकरा. कुलदीप सर, हे षटक संपतं ना? पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती एक बाद अकरा. आता मात्र आम्ही समीकरण तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. बारा चेंडूचा खेळ बाकी आणि बारा चेंडूमध्ये विजयासाठी धावा हव्या असतील सोळा. सोळा धावा, बारा चेंडू, बारा चेंडू, सोळा धावा असं समीकरण आम्ही प्रेक्षकांच्या पर्यंत पोहोचवतोय. वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरं षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्कवरती आपण गोलंदाज पाहतोय सूरज. गोलंदाजी मार्कवरती सूरज. सूरजचं मात्र हे षटक एक महत्त्वपूर्ण षटक असेल, कारण सूरजला चांगली गोलंदाजी करावी लागेल. या षटकामध्ये मात्र जर धावा आल्या नाहीत तर श्री विठ्ठलदेव स्पोर्ट्स हुंबरणे संघाला अवघड होऊन जाईल आणि या षटकामध्ये जर धावा आल्या तर Jay Bajrang Sports Aambrule संघासाठी ही परिस्थिती अवघड होऊन जाईल. चला आता सूरज आपण स्पीडअप घ्या प्लीज, विनंती असेल, फार वेळ खर्च करायचा नाही. पहिला चेंडू अगदी ऑफस्टंपच्या दिशेनं अवांतर धाव, फारच ऑफस्टंपच्या दिशेने बाहेरचा हा चेंडू. पंच नक्कीच सांगतायत वाईटच्या स्वरूपात हा चेंडू पुन्हा हाताळावा लागेल, दंडित केलं जात आहे या चेंडूला. पंचांच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी करावी लागेल. पुन्हा एकदा तीच दशा आणि दिशा, अशा अवांतर धावा देऊन चालणार नाही.
जेवण नको का नाही?
अगोदरच कर्जबाजारी आणि त्यात उसना शेजारी अशी परिस्थिती मैदानाच्या आतमध्ये. चांगली गोलंदाजी करावी लागेल, अचूक टप्पा पकडावा लागेल, अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करावी लागेल. कुठेतरी कानमंत्र दिला जातो या गोलंदाजाला. सलगचे दोन चेंडू स्वरूपात हाताळले गेले त्या गोलंदाजानं. ओ फटका खेळला समोरच्या दिशेने, क्षेत्ररक्षक आहे सीमारेषेवरती तैनात, डीप मधून प्रोटेक्शन आहे चेंडूला. एकच धाव, एका धावावरती समाधान मानावं. अप्रतिम असं क्षेत्ररक्षण आपण पाहिलं सीमारेषेवरती. लॉंगॉनच्या दिशेने हा फटका खेळला होता, क्षेत्ररक्षक तैनात होता, डीप मधून प्रोटेक्शन मिळालं या चेंडूला.
ऑफसाईडला चेंडू खेळून काढले, अगदी सन्मान दिला या चेंडूला. चांगल्या क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय एक मोठा फटका आल्यानंतर मात्र एकेरी दुहेरीवरती भर दिला जातोय. दोन धावा, या दोन धावांना धावफलक पुढे सरकतोय. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत सोळा. अगदी एकेरी दुहेरीनं धावफलक हलता ठेवला जातोय. दोन्ही खेळाडूंच्या माध्यमातून चांगली रणनीती, तर चांगली गोलंदाजी करावी लागेल. गोलंदाजी मार्गवरती आपण पाहतोय सागर सूरज या गोलंदाजीला फटका खेळलाय. मिस टायमिंग स्ट्रोक, क्षेत्ररक्षक आहे, त्याच्या हाताला ब्रश करून जातोय चेंडू, येतोय षटकार. अशी चुकी करून चालणार नाही. सीमारेषेवरती हा झेल टिपला गेला पाहिजे होता, परंतु हा येतोय षटकार आणि या षटकारनिशी संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती बावीस. आता मात्र फलंदाजी करणाऱ्या संघाचा आत्मविश्वास नक्कीच वाढलाय. विजयामधील अंतर नक्कीच कमी झालंय. बावीस धावा धावफलकावरती जोडल्या गेल्यात.
नऊ फक्त पाच.
नऊ मध्ये पाच.
समीकरण आता आम्ही पंच सांगतील वाईटचा चेंडू म्हणजे अवांतर धावा, अवांतर धावा मात्र खर्च केल्यात आतापर्यंत तीन या गोलंदाजांना. समीकरण आम्ही पोहोचवतोय नऊ चेंडू आणि चार धावा असं समीकरण आलंय मैदानाच्या आतमध्ये.
नऊ मध्ये.
नऊ चेंडू आणि चार धावा. फटका खेळा, क्षेत्ररक्षक येतोय डीप मधून, प्रोटेक्शन आहे चेंडूला, चांगलं क्षेत्ररक्षण. नॉन स्ट्राईकला फेकी केली जाते, परंतु एकच धाव, एका धावावरती समाधान मानावं लागतंय. आठ चेंडू आणि तीन धावा, नाही आठ चेंडू आणि तीन धावा असं समीकरण. सातत्यानं चांगलं गुणलेखक म्हणून काम पाहतोय सन्माननीय आमचे लहान बंधू ओमकार, चांगले गुणलेखन त्यांच्या. फुलटॉसचा चेंडू भिरकावलाय, क्षेत्ररक्षक आहे, होते चुकी. पंच सांगतील बीमरचा चेंडू म्हणजेच फ्रीचा चेंडू असेल. या चेंडूवरती धावा असेल दोन, दोन धावा आणि फ्रीचा चेंडू. आता समीकरण आले मैदानाच्या आतमध्ये, एक धाव फक्त पाहिजे आणि फ्रीचा चेंडू असेल. बीमर पद्धतीचा हा चेंडू हाताळला गेला. फटका खेळलाय, क्षेत्ररक्षक आहे, परंतु बीमरचा चेंडू होता, बीमरचा चेंडू होता, क्षेत्ररक्षकाला माहित नाही हा नो बॉलचा चेंडू होता, फ्रीचा चेंडू होता आणि मॅच विन होते ते श्री विठ्ठल स्पोर्ट्स हुंबरणे संघ.